मित्रांनो, अ, मथुरचं आगमन झालेलं आहे आता पेडगावच्या मैदानामध्ये आणि अ, आलोट अशी प्रेक्षकांची गर्दी आपण पाहू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
जाईल तिथं प्रेम मथुर मोह मिळतेच आणि अ, काय सांगाल त्याबद्दल, प्रेमाबद्दल काय सांगाल?
माझ्या देवामुळे हा प्रे सगळ्या फॅन फॅमिली कुटुंबाचा प्रेम आणि आशीर्वाद, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो का महादेवाच्या आशीर्वादाने मला एक नंदीच्या रूपाने देव भेटलेला आहे आणि त्या देवामुळे सगळ्यांचा मला प्रेम भेटतो.
बर, कशा पद्धतीने वातावरण कसं वाटतंय?
लाईट
तुम्हाला पहिल्यांदा मथुर कुठं बांधलेलं ते सापडलं?
मला नव्हतं पहिले सापडलं, मी तिकडून रोडवरनं चालत आलोय, पण लय दमवलं मला.
हा, बर. काय पेडगावच्या मैदानाविषयी काय सांगाल? कारण एक नवीन उपक्रम करण्यात आला या वर्षीपासून आणि पैरे सगळे कालच समजले, असं घडले घडलं नव्हतं यापूर्वी कुठल्या मैदानामध्ये, सर्व पैरे आधीच का आले?
पैरे प्रत्येकाचे लांबून लांबून आलेले आहेत आणि लांबून आल्यामुळे प्रत्येकाचे पैरे आता मोठा मैदान असल्यानंतर प्रत्येक जणाला आशा असते, प्रत्येक चाहत्यांना अपेक्षा असते का मथुर कोणासोबत पळणार आहे. अहो साधा बिनजोडला पैरा लपवतात ना, ते पैरे पण बिनजोडला, बिनजोड तर खेळ असा आहे, चोरी चुपकेवाला काम आहे, पण हा तर ओपनचा खेळ आहे. त्याच्यामुळे बिनजोडला जर चोरी चुपकेवाले जर पैरे समजतात तर हे पैरे समजायला टाईम नाही लागणार, कारण की हा अखंड महाराष्ट्राचा खेळ, हा प्रेमाचा जिव्हाळ्याचा खेळ आहे. म्हणून प्रत्येकजण जेवढे चाहते असतात प्रत्येकाला माहीत असते मथुरसोबत कोण पळणार आहे. मग एखादा आपला घरातला एखादा सदस्य एखादा व्यक्ती तरी बोलतो मथुरसोबत राजा पळणार आहे, मग तिथून ती साखळी बनते, त्या साखळीपासून सगळं तयार होतो.
आज सँडी दादाचे वन मिलियन एखाद्या वेळेस क्रॉस शंभर टक्के होऊ शकतात. सँडी दादाबद्दल काय सांगाल? कारण मला वाटतं बैलगाडी शर्यत शर्यत हा
त्या सँडी भाऊला खूप साऱ्या शुभेच्छा, माझा भाऊ आहे तो, आणि वन मिलियन आज व्हायलाच पाहिजेत.
हा
सगळे जेवढे चाहते आहेत आपले मथुर फॅन फॅमिली कुटुंब, सगळ्यांनी भरभरून आपल्या सँडी भाऊला यश द्या, कारण की त्यांच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रभर देशभर आपली चर्चा होते, आपल्या प्रेम भेटतो आणि त्यांनी खूप प्रत्येक टायमाला मला चांगला एक भावाप्रमाणे सल्ला दिलेला आहे. त्या सल्ल्याप्रमाणे मीही काही गोष्टी त्यांच्या ऐकून या चांगल्या रीतीने आज तुमच्यापर्यंत मी राहिलेलो आहे.
दादा, कोरेगाव मैदानात ही जोडी पळालेली मथुर आणि राजा, नियोजन कसं करण्यात आलं आज परत पुन्हा एकदा त्या जो जोडीविषयी काय सांगाल?
नियोजन तर मीच केलं होतं. जोडी अतिशय सुंदर आहे, चांगली आहे न जेवढा ल हलका वासरू असणार, वासरामध्ये मथुर जे जादाच पळतो, जास्तीच पळतो, त्याच्यामुळे ती जोडी पुन्हा एकदा पळवावी ही माझी इच्छा होती. माझ्या एकट्याच्या इच्छानुसार ही गाडी पळालेली आहे.
बर
बाकी बाकीच्या मंडळींचा सगळ्यांचा विरोध होता, फक्त माझ्या एकट्याचाच त्याच्यामध्ये हात होता का मला ही पळवायची आहे जोडी.
बर राजाला ब पाहिलं मी सकाळी एकदम आता तब्येत व्यवस्थित वाटते, आता दुसरा झालाय तो, तब्येतीत पण वाढ झाली आहे.
आताच शरीर पकडेल तो, तब्येत पकडेल.
आज काय अपेक्षा राहतील दादा?
आज गटपास झालो तरी आनंद आहे.
हा
सर्वप्रथम तर इथे पळूनच आनंद आहे.
हा
इथे येऊन यो जो आपण जे जेवढे हे प्रेक्षक बघून आणि जी क्रेज बघून आणि गुरुवर्य म्हणून जे आपले मोरेदादा आहेत त्या गुरुवर्य त्या अभ्यासातून त्या मार्गदर्शकातून जो यो मैदान होतो अतिशय सुंदर रीतीने. फर्स्ट टाइम बघतोय का सात टू सात कट टू कट गाडी सुटलेली आहे. म्हणजे अक्षरशः जेव्हा गाडी सुटली तेव्हा महाबळेश्वरवरनं मी एकदम स्पीडला निघालो, कारण की मला वाटलं सातशे आठ होऊ शकतात, पण कंप्लीट सात वाजता चालू झाला मैदान आणि आनंद वाटतोय खूप.
दादा आत्ता जवळपास जवळपास अकरा अकरा वाजले, अकरा वाजायला पण आठ मिनिटं बाकी आहेत, तरी जवळपास पंचावन्न ते साठ गट झालेले आहेत.
आठ मिनिटं बाकी आहेत.
मैदान किती फास्ट चाललंय?
तेच तर बोललो ना तुम्हाला, कट टू कट सातला गाडी सुटली म्हणजे विषयच संपला.
हा
मैदान खूप चांगल्या रीतीने झालेले आहेत. आता कमीत कमी हजारच्या वरती गाड्या नोंद झाल्यात, तर आता दोन वाजेपर्यंत बहुतेक सर्व गट संपले पाहिजेत आणि नंतर सेमीला सुरुवात होईल.
बरं.
सेमीला कमीत कमी अर्धा तास जाईल पुकरायला, मग चार साडेचार वाजेपर्यंत सेमी पाच वाजेपर्यंत संपून जातील.
बरं.
मग अखंड महाराष्ट्राच्या एकदम या सूर्यप्रकाशाच्या ज्योतीच्या नुसार या उजेडानुसार सगळ्यांना हा मैदान फायनल जो करणार तो एकदम शांत रीतीने चांगल्या रीतीने बघायला भेटेल.
दादा जास्त वेळ नाही घेत, कारण बरेचसे प्रेक्षक लांबून तुमच्यासोबत एक सेल्फीसाठी इथं आलेले आहेत. जे प्रेक्षक येत आहेत पाह- पाहायला मथुरला, त्यांना काय आवाहन कराल, कारण थोडीशी विश्रांतीची पण गरज आहे त्याला.
नाही असू द्या, त्यांचा प्रेम आहे, आपण रोज थोडी भेटतो, मैदानामध्ये आल्यावरच भेटतो.
हा हा
त्यांचा प्रेम आहे तर त्यांना भेटावंच लागेल, त्यांच्यासोबत फोटो काढावेच लागतील, त्याच्यामध्ये काय दुय्यम नाही आहे.
बर. आज बकासूर आणि गोटच्या सर्जेची जोडी पळणार आहे, तुमच्या पण मनातील जोडी.
हां, माझ्या पण मनाची गो जोडी आहे. आमचा जो रॉकेट आहे आणि बाक्याबाई आहे, यांना या मैदानामध्ये इतिहासामध्ये नोंद राहील असा हा मैदानात त्यांच्या ख्यातीने एक नंबर करावा हीच अपेक्षा राहील, हीच माझ्याकडून शुभेच्छा राहतील.
दादा शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.